स्वागत करते आपल्या आजच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. सर्वात प्रथम तर सगळ्यांना thank you बोलते. त्याचं कारण असं आहे, कारण तुमच्या सपोर्टमुळे किंवा तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे मी जी रील अपलोड केलेली कोकणातल्या वाडींची नावा, त्याका 1.6K views इलेले होत. त्यासाठी सगळ्यांका thank you, thank you, thank you so much. इंस्टाग्रामवरती मी ती रील अपलोड केली, यूट्यूबवरती एवढी नाही व्हायरल झाली, पण इंस्टाग्रामवरती झाली. 1.6K views ही खरंच खूप अचिव्हिंग थिंग आहे माझ्यासाठी. असं नाही की माझे ही एकच रील व्हायरल गेली आहे. माझे आता समथिंग 130, हां, 138च्या आसपास माझे रील्स असतील इंस्टाग्रामवरती. जेवढे माझे इंस्टाग्रामचे फॉलोअर पण नाही आहेत. त्याच्यामधल्या बहुतेक रील आहेत ना ते 380 समथिंग 280, 285 अशावरती असतात. पण अशा काही रील असतात ज्या व्हायरल जातात, लाईक 2.2K views, 1.1K views असं. तर त्याच्यामधली ही एक रील ज्याला 1.6K views गेले आहेत. खरंच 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 thank you. आणि ही रील माझ्या मम्मी पप्पांनाही तेवढीच आवडली. घरातल्यांनी सगळ्यांनी खूप कौतुक केलं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे not म्हणजे एक्सेप्ट काय म्हणतात ते, एवढी छान रील बनू शकते, तेही एडिटिंग एव्हरी सगळं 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 मिळून एक्सपेक्टच नव्हतं खरं तर. पण या खूप भारी रील बनली आहे. आणि अशाच अजून दोन रील आहेत त्या टाकायचे बाकी आहेत, त्या मी लवकरच पोस्ट करेन यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओ नाही सुरू होते, तर आज व्हिडिओ सुरू होते तो म्हणजे दुपारी 12, 12:30 वाजत आले आता, 12:30 वाजता. त्याचं रिझन असं आहे की आज सगळ्यांच्या आंघोळ्या लेट झाल्या आणि मी सत्ता 11 वाजता आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन बाहेर आल्या मगाशी. नाश्ता मी 11:30ला पोहे खाल्ले. पण आज आहे ना थोडासा बोरिंग डे आहे माझ्यासाठी. त्याचं कारणही तसंच आहे. माझी बहीण शुभू, म्हणजे माझ्या काकाची मुलगी, चुलत काकाची मुलगी, म्हणजे काका काकी आणि शुभू गेले आहेत शुभूच्या मामाकडे. सो ती लोकं आता येतील संध्याकाळपर्यंत, 4, 4:30, हां 4:30 3 वाजेपर्यंत येतील ती लोकं. आणि जीविका, जिला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, आमच्या आपल्या रीलमध्येही होती, तीही गेली आहे फिरायला. आणि आमच्या वरच्या घरातले म्हणजे दीदी, ती लोकं आज मुंबईला गेली आहेत. तर थोडंसं असं हे झालं आहे की कारण कोणीच नाही आहे गप्पा मारायला, तर थोडंसं ते एकदम वेगळं हे होतं आहे. मंडळी मी बाहेर आले, दिशी तुझा आवाज येत होता म्हणून. त्या मुलीचं बघा काय <laughs> टाकणार.
ए चुप, काय पण दाखवत. अरे शी, तुझी इन्सल्ट करते ती.
नेहमी
मीच करते.
तुझी इन्सल्ट करते ती शी सगळ्यांसमोर. माझा नको फोटो काढू.
तुला नाही घेत व्हिडिओमध्ये. Chill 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 bro chill. होता का होता कभी कभी, कुछ नाही. तुम्हाला कारण मध्ये जाऊन सांगते, सांगणार. तर मंडळींनो काय झालं सांगते. दिशिता ही क्लिप बघून याला जाम भडकणार आहे आणि मलाही एवढा भेटणार आहे पप्पांकडनं, कारण आहे ना तिची जरा कळ काढली ना की जरा हेच होतं. बाय the कारण आहे काय, कारण काय ते सांगते. पप्पांनी आहे ना आमच्यासाठी आहे ना, थांबा दाखवते तुम्हाला. वेट, माझी अंगठी खाई गेली. माझ्यात ना एक गोष्टी मला ना एकदम अशा पटकन सापडत नाहीत कधीच. हां हां भेटली भेटली. ते बघा, ही अशी ब्युटिफुलशी अशी अंगठी आणली आहे पप्पांनी आमच्या दोघींसाठी. तर आहे ना माझा म्हणजे भाऊ म्हणजे माझा काका मला दिशिताला विचारत होता की कितीची आहे गं ही अंगठी. दिशिता वॉज लाईक की 800ची आहे ती अंगठी. लाईक सिरियसली, एक अंगठी जर 800ची असेल ना ब्रो, तर लाईक, आणि हा it is not a gold and all, this is अशीच आम्हाला अंगठ्या घालायला आवडतात नॉर्मलच्या, ती अंगठी आहे ती. आणि दिशिता is like की ती 800ची आहे, लाईक 800. दिशिता बोलते दीदी म्हणून ती ओरड बोलवत होती मला, and I was gone out. So she was like की दीदी कितीची अंगठी. I was like की मला ना माहिती, because पप्पांनी आणले. तो भाऊ बोलला की ती 800ची अंगठी बोलते, 800ची. I was like की what seriously, like बाबा अहो कोणी पाडलं हे लोक आहेत ना, थांबा बघते या दोघांचं काय चाललंय. हे पाडलं या लोकांनी, तुला लाज लागेल, शरम, किती जोरात लागलं मला.
मला पाहिजे माझे.
तुझे बेइज्जती नाही, it was joke. कधी कधी होत आहे. हे उचल पहिले, मार खाशील. माझा माईक, ओ माईकचा बॉक्स. हा
तू इन्सल्ट का करते इथं पब्लिकली? शी.
नाही ब्रो.
मग what is this? काय म्हणतो
अरे पण तुम्हाला लोकांची एवढी हिंमत की तुम्ही लोक ते तिकडनं हे करून हे करणार.
आमच्या लोकांची?
अरे बाई, किती जोरात लागलं मला भाऊ.
दिस इज
हे कसं तुम्हाला काय लाज लज्जा? तू पाडलंस ना, हिने पाडलं ना? सांग भाऊ, खरं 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 सांग.
मीच पाडलं.
हसते का तू? ती मला किती हे किती कडक आहे बाबा, प्लास्टिकचं असलं म्हणून का झालं? किती जोरात लागलं ते.
बाकीचं सामान कुठे आहे?
माझं ऍक्च्युली लक्ष नाही मी बोलत होते म्हणून, पण व्हिडिओ मध्ये कॅप्चर झालं असेल. तुम्ही बघा त्या हळूहळू पुढे येताना. हा यार, लाईक what man.
मला यायला घेत उघडा बिगडा घेऊ नको मोबाईल.
<laughs> तुला काय घेते भाई, मी माझं स्वतःच शूट करते.
हा,
हे बघ हे.
उचल ते पिनाची हालत बघ.
तुला पण पडला.
हे बघा.
ठीक आहे.
उठ उठ पहिले, आवर सगळं. दिशू, हे भगवान, हे असतं. ही ठक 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 करून भाई मी शूट करते, वेट फॉर अ सेकंड, आणि अचानक तिकडून डबा पडला. हा नाही तर यार,
भाऊ असतो का?
डोंबलाचं मस्त. मी अभ्यासाला बसवतच होते, पण एक सेकंड. गणू बाप्पा बघा किती सुंदर दिसत आहेत, एकदम भारी. सो आज बाप्पाला नैवेद्य काय दाखवायचा, सो काय काय बनवलं आहे जेवायला ते पाहूया. आणि आज मी किचनमध्ये एकटीच आहे. सो चला दाखवते काय काय जेवणाला आहे. सगळ्यात पहिला पदार्थ आहे ती आहे डाळ. ठीक आहे, डाळ आहे इकडे. इकडे आहे कारल्याची भाजी. कोणाकोणाला कारल्याची भाजी आवडते कमेंट करा. इकडे आहे राईस आणि इकडे आहे वालाची भाजी. आणि पापड भाजायचं बाकी आहे, तो भाजणार आहे. मम्मी पाटल्या धरला आहे. असं म्हटलं की पटकन शूट करून घेऊया. आणि असं ना एकदम घर अधुरं अधुरं वाटतं बहिणींविना. आता शुभू येईल कधी, आजच येणार आहे. सो या थोडंसं कसं तरी होतं आहे आम्हाला, म्हणजे मला कसं तरी होतं, कारण आहे ना आम्ही तिघीही बहिणी आहेत ना, गप्पा आणि जरी आम्ही खेळत वगैरे नसलो ना तरी एकत्र फोन बघतो. <laughs> तेवढंच हे ना. बाकी दिशिता आणि भाऊ म्हणजे माझा काका, दोघेही गेलेत बाहेर, कदाचित भाळावर गेले असतील, पण not sure at all. So आता हे बघा, हे दिशिताने ना पूर्ण काही नाही आवरलं आहे, थोडंसं ते आता मी आवरते आणि अभ्यासाला बसते.
नो, आता मगाशीच आरती झाली आणि मी शूट नाही केलं, विसरले. त्याच्यामुळे. आणि आमचं समोरचं घर आहे ना, तिकडचे गणपती बाप्पा चालले आहेत आज त्यांच्या गावी, म्हणजे गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे. सो एक तुम्हाला थांबा मी दाखवते. हां.
हे संतोष दादा.
अरे मग हात पडला माझा.
तर मंडळींनो, हे आमच्या वाडीतले गणपती आहेत सगळे. 7 दिवसाचे गणपती आहे ते, 7 दिवसाचे गणू बाप्पा. आणि आमचे गणपती बाप्पा जाणार आहेत 11व्या दिवशी, पण आम्हाला पॉसिबल नाही आहे राहणं, कारण स्कूल्स आणि त्याच्यामुळे. पण नेक्स्ट पुढच्या वर्षी we will try 11 दिवस राहायचा. गेल्या वर्षी आम्ही होतो 11 दिवस, सो यावर्षी नाही पॉसिबल. आणि गेल्या वर्षी आम्ही लेटही आलेलो गावी, सो त्याच्यामुळे. पण माझा भाऊ म्हणजे माझा काका तो असणार आहे, सो तो थोडाफार शूट करेल, त्याला सांगितलं आहे मी, ते त्याच्याकडनं क्लिप्स घेऊन मग मी व्हिडिओ अपलोड करेन.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे. विघ्ननाश
मंडळींनो, आता थोड्याच मिनिटानंतर आरती सुरू होईल. अजून भरपूर गणपती बाप्पा येत आहेत. खरं तर मला आहे ना पर्सनली खूप वाईट वाटतं जेव्हा गणू बाप्पा जातात, कारण गणू बाप्पा म्हणजे गणपती बाप्पा जेव्हा येतात ना घरी, ते एक न्यू फॅमिली मेंबर असल्यासारखं वाटतं आणि तोच फॅमिली मेंबर जेव्हा परत जातो ना, खरंच खूप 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 वाईट वाटतं, रडू येतं अक्षरशः. कारण मनोभावे गणपती बाप्पाची आपण पूजा आरती करतो, नैवेद्य दाखवतो गणपती बाप्पाला आणि एक असा क्षण येतो ज्यावेळेला आपल्याला गणपती बाप्पाला टाटा बाय बाय बोलावं लागतं. पण गणपती बाप्पाला हे नक्की सांगतो की पुढच्या वर्षी लवकर ये. खरं तर खूप वर्स्ट फिलिंग असते जेव्हा गणपती बाप्पा जातात तेव्हाची. बाकी तुम्हालाही वाईट वाटतं का गणपती बाप्पा जाताना? मला प्लीज कमेंट करून सांगा, कारण मी खूप इमोशनल आहे आणि मला नाही हे होत, अक्षरशः खूप जास्त वाईट वाटतं. बाकी आता आरती होईल, सो तीही तुम्ही पहा. भेटते मी तुम्हाला थोड्या वेळानंतर. मग मंडळी, मी व्हॉइस ओव्हर करते आताच्या व्हिडिओमध्ये, कारण मी तिकडे नव्हते, कारण मी नव्हते गेले. माझा भाऊ म्हणजे माझा काका, तो गेलेला विसर्जनला. सो त्याला मी सांगितलेलं की भाई व्हिडिओ वगैरे काढ, सो त्याने काढला. सो आता आरती सुरू होईल, सो तुम्ही आरती बघा आणि नंतर भेटते.
सो मंडळी, जसं की तुम्ही बघितलं की आरती वगैरे झाली आहे आता आणि आता देणार आहेत प्रसाद. सो विसर्जनाच्या नंतर प्रसाद दिला जातो. त्याच्यामध्ये नारळ, आपलं पेढे, मोदक, ते छोटे छोटे असे असे मोदक असतात माहिती आहे, ते मोदक असणार. परत आपण चुरमुले म्हणतो माहिती आहे, चुरमुळे किंवा लाहे, ते सगळं असतात. सो आता गणपती बाप्पाचं विसर्जन होतं आहे, ते बघा तुम्ही. झाली आहे रात्र आता आणि आता वेळ आहे जेवणाची. आणि उद्या सकाळी 9 वाजता आम्ही निघणार आहोत. सो या, तर जर तुम्हाला आमचा आजचा हा छोटासा व्हिडिओ, मी जास्त काही शूट नाही केलं आजच्या पूर्ण दिवसात. आणि तुम्ही बघितलं तर गणपती बाप्पाचं विसर्जन किती छान झालं. मी नव्हते गेले विसर्जनाला, माझा काका म्हणजे माझा भाऊ गेलेला, तर त्यांनी शूट केलं आहे ते. सो राहिलं ते थोडं आणि कसं वाटलं तेही सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.